माजी मंत्री सुबोध सावजी यांच्याकडून 101 कुटुंबाला गौरी गणपतीचे मुखवटे. सपना सुबोध सावजी चॅरिटेबल मुंबई यांचा सामाजिक उपक्रम. शेतकरी व सर्व कुटुंबाचे भले हो, सुबोध सावजी. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार गौरी गणपतीचा उत्सव सुरू होत आहे. त्या दृष्टीने माजी पालकमंत्री, अकोला बुलढाणा जिल्हा माजी महसूल मंत्री सुबोध भाऊ सावजी यांच्या वतीनं सपना सुबोध सावजी चॅरिटेबल मुंबई अंतर्गत 101 कुटुंबाला गौरी गणपतीचे मुखवटे मोफत देण्यात आले. सुबोध भाऊ सावजी यांनी हा धार्मिक उपक्रम राबवल्याने त्यांची सर्वत्र चर्चा होत आहे. सुबोध भाऊ सावजी नेहमीच विविध सामाजिक, धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेऊन संस्कृती जपण्याचं काम करत असतात. संस्कृती जपत असताना सर्व गोरगरीब कुटुंबाचे चांगले झाले पाहिजे, शेतकऱ्यांना चांगले दिवस आले पाहिजेत, यासाठी ते नेहमीच धार्मिक उपक्रम राबवत असतात. गौरी गणपतीचा सण सुरू होत असून त्यासाठी माजी मंत्री सुबोध भाऊ सावजी यांनी गौरी गणपतीचे मुखवटे मोफत घेऊन देण्याचं आवाहन केलं होतं. या आव्हानाला चांगला प्रतिसाद मिळाला असून महिला व पुरुषांना सुबोध भाऊ सावजी यांनी गौरी गणपतीचे मुखवटे घेऊन दिले आहेत. तर गौरीची स्थापना करत असताना शेतकरी गोरगरीब कुटुंबांना चांगले दिवस आले पाहिजेत, पिकांना चांगला भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना कर्जमुक्ती मिळाली पाहिजे, यासह इतरही सर्व सुविधा गोरगरिबांना मिळाल्या पाहिजेत, असे साकडे सर्व कुटुंबांनी गौरी गणपतीला घालावे, असं आवाहनही यावेळी माजी मंत्री सुबोध भाऊ सावजी यांनी केलं आहे. माजी मंत्री सुबोध भाऊ सावजी हे नेहमीच विविध उपक्रम राबवत असतात. या उपक्रमातून गोरगरिबांना व समाजातील शेवटच्या घटकाला त्याचा कसा फायदा मिळेल यासाठी सुबोध भाऊ सावजी नेहमीच प्रयत्न करत असतात. सुबोध भाऊ सावजी यांच्या उपक्रमाला सर्व स्तरातून प्रतिसाद मिळत असतो. तर गौरी गणपती मुखवटे घेऊन देण्याच्या उपक्रमाला सुद्धा ग्रामीण व शहरी भागातून चांगला प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं. महिला व पुरुषांनी सुबोध भाऊ सावजी यांच्याकडून मोठ्या प्रमाणात गौरी गणपतीचे मुखवटे घेतले आहेत. गौरी गणपतीचे मुखवटे देत असताना सुबोध भाऊ सावजी यांच्या चेहऱ्यावर एक धार्मिक भाव निर्माण झाल्याचं दिसून आलं.
सपना सुबोध सावजी चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई या ट्रस्टच्या वतीनं डोणगाव येथे परिसरातील 101 लोकांना, महिला असो, पुरुष असो, कुटुंबांना हे गौरी गणपतीचे मुखवटे ट्रस्टच्या वतीने देण्यात आले. 101 मुखवटे देण्याचा संकल्प केला होता आणि तो आता पूर्ण केला. जवळपास इथे 30 कुटुंब आहेत आणि अजून बाकीचे कुटुंब मुखवटे घेऊन येऊन राहिले. तरी ज्या लोकांनी मुखवटे घेतले त्यांचं भावी आयुष्य सुख समृद्धी समाधानाने जावो आणि यांच्या माध्यमातून ट्रस्टला आणि आम्हाला आशीर्वाद मिळो, हीच गौरी गणपतीच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. चालेल.